सर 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 सर, माग माग व्हिडिओ चालू करतो मी. सर सर, यूट्यूब फॅमिलीला कळू काय कस काय गेली तिथं ती, कस काय गेली?
इथं खेळत होते.
खेळत घेत दातीच किया. ए वड की तिला.
अहो ते निघाला वडते किती वेळा.
तू धर ही गादी काढ की साईडला, गादी काढ, गादी काढ. सर सर सर, थांब.
कसं गेले काय माहिती, खेळत होती इकडं.
सर सर सर, ए सर की थांब एक मिनिट. माग सर, ही कर. ओढ बरं, ही ही ही- ही साईडला काढ. दलिंद्र, तुला चार वेळा सांगितलं, इथं सापटीत तिथं गुत्ती ती ही करत.
तुम्हीच केलंय, माझे नाही काय चुकी. कशाला गादी उभा केली तुम्ही?
गादी काय केली माझी हा?
मग?
ए तुला मगाशीच मी काय सांगितलं होतं?
कुठनं गेली इथं आहे का?
इथं खेळ नका म्हणलं होतं ना? ती चार वेळा पोरगी जाते, सारखं दिवाण इकडे वाढायला लागतो.
काय करतो? कुठनं गेली ही? बघा.
जायला म्हणजे हो ही कप्पा तिने, हो बघ कप्पा काय केलाय.
तिला काय गादी ओढणार इकडं?
ही बघितले का? ही कप्पा ही केलाय तिने आणि हो आतमध्ये बघितले का?
तिला टेन्शन आहे का?
अरे तू खरंय, पण निघत नाही ती गुडघा बाबिया गुतून बसला ना आता ओरडती या. व्हिडिओ चालू केला, गप बसली या. हा.
मी कपडे वाळा टाका किती भारी ह्याने हाक मारली.
काय म्हणला?
मग मी अगं दुर्गा निघा नाही.
दुर्गा निघा नाही. अरे ते बाबा निघ, काढ साईडला गादी. थांब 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 थांब, एक मिनिट. असं ओढ.
तिला दम.
गेल्या वेळेस सारखं पण असंच राडा होतोय सारखं.
अरे देवा,
बघितलंय आता ती, आता निघतंय का ती गुतल्याला?
उठ, चल.
हा.
ये.
थांब, सर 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 सर.
घेतली का जाऊन बसले?
जाऊन बसले, गुतले बाब्या तूर.
ती हसती, नको म्हणते यायला. चल.
गेल्या वेळी पण तसंच झालं हा?
चल की.
नाही निघत. थांब थांब थांब, गुडघं ही होता ना तिचं येडे, तसं ओढ नको.
उभा राहा, उभा राहा अशी.
थांब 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 थांब.
तिला सवय आहे, ती जाऊन बसते तिथं.
जाऊन बसते नाही, ती केवढीशी चिंबी बघितली का आतमध्ये?
तिच्या जोगीच आहे.
हा मग गुतली, गुतलीच आहे की ग ती.
काढा की मग एवढं कशाला
एवढीशी एवढीशी ह्याच्यात निघते का ती? थांब एक मिनिट, तिचं गुडघं गुतले.
बाबामुळे झालं सगळं दुर्गा.
माझ्यामुळं झालं का? एक काम कर. थांब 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 थांब.
तुम्ही कशाला गाडी उभा केली?
गेल्या वेळेस सारखं ओढ होते म्हणजे निघते. थांब एक मिनिट. ए अण्णा, अरे इकडे ना, इकडे इकडे इकडे.
शासनानं
ए थांब थांब.
काय झालं?
तसं ओढ नको काय.
ओढत नाही मी.
त्यातीच के अगं गुडघं त्यात ही झालेलं आहे, त्या तिचं चेंबलेलं आहे त्यामध्ये चिंबीत.
हातात घेतली.
तू तसं ओढ नको, काढचीन पाय फी लिस्कन फिस्कन.
अहो जागा भरपूर आहे.
हा.
जागा भरपूर आहे, ती अंग टाकून देते म्हणून निघा नाही.
अंग टाकून देते नाही. तिथं काय झालं माहिती आहे का? गेल्या वेळी पण असं झालं होतं. ते थोडी दिवाण दिवाण तिथं आहे ना सापट आहे.
दिवाण ओढावं लागेल ना थोडा.
ती काय होती माहिती आहे, पोरगी तिथं जाते आणि त्यात आतमध्ये गेली की गुडघं बसतात गुतून. जशी खाली नेटाने गेली तसं वर येता येत नाही. गेल्या वेळी पण दिवाण वडला होता. ओके, तर खेळत खेळत गेली. आता ही दसरा आहे म्हणून हे केलं. हे काम करायला लागेल आपल्याला. थांब, ही गादी साईडला घे प्रियंका, गादी साईडला घे.
तो किती लागली यायला.
निघ बरं, निघ बाब्या.
येते, येते, थांबा, नका.
सर की नको नको नको, गुड गेला ग, बारकं लेकरू, हाडा फिडाला काय झालं पिलं म्हणजे. Sir sir sir.
लेकरं यायची तरी एका तरी.
हा, अण्णा अण्णा, वड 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 तिकडनं वड.
इकडून, इकडून.
सारखं लक्ष असतंय तरी काम करत.
थांब थांब, वड वड वड, हा हा, वड. थांब थांब.
ते किती धटकुली.
तिथं तिथं जा, तिथं जा तू.
होय.
हा.
ते किती धटकुली बघा कशी.
बघते उभा राहते.
काय?
सर इकडे.
सर सर इकडे इकडे सर ये हा निघले निघले निघले. ओके, काय होतं, गुडघं गुतून बसतात. हे गुडघं आहे ना, किती तिला हे झालंय, वर भरलंय, बघितलं? गुडघ्या लाल झालं का नाही?
तिला रात्री पण लागले.
हा, मग ही अशा गोष्टी होत्या त्या त्यात गेले ना. ओके, पाय काय सरळ नसतात हे पाय ना, ही गुडघं इथं पॅक गुतून बसतात आणि तिथं फट्टी आहे त्याला साईडने फट्टी आहे त्या.
चल बाबा.
हा सारा आता होता तसं देवा.
किती ताप देते ग मम्मीला हं? माझ्या मागं आणखी कधी निघून आले, कपडे वाया टाकत होते.
तुला अक्कल पाहिजेत ग.
हा, मम्मीची एकटी सगळं सांभाळायचं आहे का नाही?
सांभाळायचं काय ना तर आता थांब, तिरपा झाला, तिरपा झाला. हो आता इकडे हे उचल, नको लय बोलू.
घरात असून तुम्ही बघत हा, कसं होतंय खरं बोललं.
हा, थोडा, थोडा.
कसा राग येतोय जीवाला.
उचल थोडं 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 अलीकडे घे, अलीकडे घे. हा, आता माग माग सार असं तुझ्या माग.
बाबा तुझ्यापाशी होतं तरी ध्यान ठेवता आलं नाही.
त्या भीतीला टाकला पाहिजे, तिथं मोबाईल ठेवलं की होत. बाब्या तिथं जाऊ नको लागा, चार वेळा तुला सांगितलं.
होती बाहेर.
ओके ओके, ही मागची सांद आहे ना, ही टिकली नाही पाहिजे, ह्यात मोबाईल जाते तर ढकल बरं. हा ढकल, हा बस बस.
किती जड आहे ते.
चल ये, उठ.
किती पडला बसला.
तिथं जाऊ नको तिथं. ए प्रियंका, हे गादी उचलून ठेव, चल तिकडं चल.
नका उभा करू.
तिथं जाऊ नको बरं का, आता गुतून बसती या बाब्या. काय गाड्या अवघडच आहे काहीतरी जीवाला तुला सांगतो काहीतरी. हा मग काय झालं तर आईचा फोन आला तर काय म्हणत होती? तुला 10 वेळा मी सांगितलंय तिचा कॉल उचलू नको.
कुठं उचललं?
मग परत त्याला बसती तसलं तोंड करून मला कळतंय की लगेच की बाबा तुझं तोंडावरूनच कळतंय 12 वाजल्या ना.
मला तिचं काय घेणं देणं नाही.
घेणं देणं नाही, पण तू कॉलच उचलू नको ना.
उचललाय मी कॉल. हसू का?
परत माय माग हुटकान लावू नको.
सोन्यासंग बोलत होते.
सोन्या संग बोलत होती, आई संग बोलत होती ती.
दाखवू काय मुस्कान?
आण बरं, आण बरं.
बघा बरं.
आण आण आण.
तुम्हाला काय होतं?
अरे काय होतं, ही आई संग बोलते आणि आई थोडं काय इमोशनल बोलली की लगेच तेवढं तिच्या डोक्यात फिट, तेवढंच उठून बसून रातभर तीच. आणि तिचं कामावर पण लक्ष लागत नाही.
तुम्हाला फोन तिचा.
हा, सुखी संसार चालू आहे, चलू दे की.
त्याला झाला महिना. दिसतंय का?
हा
दिसतोय का इथं कुठं? हाय का?
तुला सरळ सांग म्हणा, कॉल फिल करू नको बाई, तुझं तू तू तुझ्या दिल्या घरी सुखी राहा.
अहो मी सोन्या संग बोलत होते, ते नाही का आला आता इथं 5-6 दिवस झालं.
हा कशाला?
मला त्याचं वाईट वाटलं, ते आला की कामाला जातोय, मका तोडायला जातोय, ते आईचा फोन नाही काय नाही, तुमचाच काहीतरी गैरसमज होतो.
मग भाऊ कामाला जातो म्हणून बारीक तोंड करते.
सोन्या संग बोलत
ही फोनवर बोलली ना, ही फोनवर बोलली ना अर्धा तास, ही लगेच कुच म्हणून बसते.
तुम्हाला काय केलंय का?
मी लगेच ओळखलो आता ही कॉलवर बोलली म्हणजे ह्यांच्या आईचं किंवा कोणाचं कॉल आलं म्हणून नाराज, लगेच मला कळतं की मस्त तू मला बोलत नाही पण बायकोच्या भावना ही समजा कळतं की मला. हा तू सरळ कॉल फिल उचल जाऊ नको. ए तिथं जाऊ नका आता, तुमच्या पाया पडतो, अजून गुच्छीन तू. गट बसल्यात, गाद्या फिद्या काढलेल्यात.
ती फोन पिन करू नको. सोन्या कुठं जातोय कामाला?
जातोय तिथंच कुठं तरी वस्तीवर.
तुझ्या वडिलाचं झालं का ऑपरेशन झालं का?
बघाय नेणार आहे का?
हा.
बघाय नेणार आहे का?
झालं असलं तर बघाय नेतो की.
माहित नाही का तुम्हाला?
आता बघण्याजोगी जागा आहे का ते?
ह्याच्या आधी किती नेलं?
मुळव्याधाचं ऑपरेशन झालंय.
ते जाऊ दे, ह्याच्या आधी किती नेलं मला तुम्ही बघाय?
बरं मुळव्याधाचं ऑपरेशन झालंय आता आणि हे म्हणते मला बघाय नाही, बघायची जागा आहे का?
अहो बघा नाही, मग मला नेलं का तुम्ही ह्या 2 वर्षात तिकडं? मला नाही का वाटत जावा, भाऊ आहे माझा, भाऊ आहे ना, आठवडा झाला, नेऊ दे की मला, जाऊ मग असू दे ना काहीतरी आहे ना.
कोण आहे तिथं? आता आलाय ते ऑपरेशन होतं म्हणून बापाचं. तिकडं होता सातारा. कोण आहे तिथं?
मग ह्याच्या निमित्ताने तर जातोय, मला नेता का?
माणूस मग केवढं लागलं बाबा पायाला, कुठं कसं काय लका खर्चटलं काय, अशा गोष्टी असते त्या.
नग मला
आता ह्याच काय बघतो.
अहो, मला माझ्या भावाकडे जायचं, घेऊन जा.
तस भावाचं म्हण की म्हणते. मग आता हे काय म्हणली, मला बघाय नेलं का ऑपरेशन झालं तरी?
मग विचारताय नेलं का? ह्याच्या आधी विचारताय पोटाचं काय कशाचं झालं त्याच्या आधी नेलं का विचारताय मला जाऊन.
आता काय बघायचं तुला? बाबा तिथं जाऊ नको आता, नको जाऊ, नको जाऊ तिथं, गुत्ती तू. ते काय होतं तिथं तुला सांगतो, ते तिथं पोरगी गेली ना तिथं त्यात गुंतली ना, तसं ओढून काढ नको हाताला.
त्याला फोन करते मी, त्याला म्हणते आम्ही निघालोय. नाही काढत मी, वडत नव्हते, त्याला धरलं होतं नुसतं हातात.
काय पाय खाली हात कवळ असतं तर नुसतं त्यात काय होतं, ही गुडघे आहेत ना, गुडघे असं सरकला ती गुडघं चेंबून बसत असतात त्यात.
माहिती की आहो,
ते दिवाण वडूनच काढायची.
मी वडलं नाही तिला, वर धरलं होतं, असं वर धरत होते, निघतंय का बघत होते, वडलं
करचीन उद्या काहीतरी वडावं लागली होती आता एवढ्यात. पण तिथं उशा घालून ठेव बरं, ते जातेस. हा काहीतरी डोक्याला ताप.
तर तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही इथंच होता मोबाईल बघत का बघितलं नाही?
बरं एक काम कर, कर सोन्याला कॉल म्हणा बघाय बघा येतोय.
चला की बघायला नाही, मला सोन्याकडे जायचंय.
सोन्याला इथं बोलव, 4 दिवस राहू दे, 8 दिवस राहू दे.
ते नाही येत.
हा, मग ग बस.
मला कर म्हणा, मला जायचं.
कोण आहे तिथं? ती देवीच्या माळावर जा, तिकडे यात्रा भरलेली आहे मोठी.
तुम्ही न्यायचं का मी जायचं?
थोडं गोड बोललं की तुम्हाला सांगतो नुसतं डोक्यावरच बसती या.
डोक्यावर बसते, डोक्यावर बसायला मला घरात ठेवता का तुम्ही?
मग काय येतं. बरं मला सांग, ते बिग बॉसमध्ये कोण जिंकावं वाटतं तुला?
मला काहीच माहित नाही त्यातलं, काय माहिती पण नाही,
कोण बिग बॉस कोण चालवतंय? रितेश देशमुख काय करतोय?
कोण आहे ते पण माहिती नाही, कसलं आहे ते पण माहिती नाही, मी काहीच बघत नाही.
अंकिता, आर्या, अरबाज, वैभव, धनंजय, डीपी, बारका घनश्याम, सूरज ओळखते तू?
माझं डोळं दुखतात.
हा सो निकिता फायनलला गेली या. सूरज चव्हाण बी मधनं येईन म्हणतात आणि ए मधनं निकिता येईन.
अहो ज्याला काय माहित नाही त्याला कशाला गाराला सांगताय? मला सांगून काय फायदा आहे का त्याचा?
तुला बिग बॉसमध्ये नेल्यावर तू काय करशील ग? हा वा होय.
जावा तिकडे सारखा जे नाही ते विचार.
ती म्हणते मी बुटा मोजे नसते घालत. पूजा म्हणते तुला बुटच आहे कुठं तवा.
अयो, गाडी खाली कशाला घेतली?
आणि ती म्हणते काय म्हणते पितांबरने म्हणते भांडी लय भारी निघतात.
काय आता खेळत लावला, सगळी घाण होती गाडी.
हे म्हणते आपल्या दोघात रस्य राहू दे, कोणाला सांगू नको.
हा खोळे घालू लागा की, खोळे घालू लागा की गादीला, म्हणजे घाण आहे का?
ए आता लका काय त्याच्या आईला सगळ्यात
उभा होती तीच बरी होती की हो.
तिथंच ठेवते पोरगे जाईन तिथं खेटून.
खोळे घालू लागा मग मला पण यायचं, मला घरात त्यांची पण गाडी आहे ना.
बरं आम्ही चाललोय देवीच्या माळावर यात्रा बघायला. अरे दोस्त मी चाललोय, ती आलाय माझ्यासाठी बसला. एक काम कर, पडदा आणल्यात नाही, पडदा बसून दे वर.
मी तुम्हाला सांगते तीच मला सांगा बसा म्हणून.
ही पडदं का धुवून झालेलं आहे समजा.
तुम्हाला मी कालच्यापासून म्हणते बसवा, तेवढं तर काम करा की.
हा, पडदं समजा इथं तर ती समजा बसून घे.
आणि तुम्ही जावा फिरायला मला.
हो का, असं करा, ओके जात नाही, हे करायचं ओके जात नाही.
मनाला आलं की बरं बसायचं हिंडत फिरत.
चल रे, येऊ आपण फिरून. काय तुला खायला आणायचं काय?
नको मला खायला, नाले उडे लावून घरात बसवतो. बाहेर काय करताय काय माहिती.
चल बाबा, आपलं हिचं काय आहे बाबा, हे असलंच आहे. हा.
मला बघायचं पाया पडाय तरी नाही की माझ्या भावाकडे नेत नाही.
अगं देवापेक्षा इथं नवरा सांभाळतोय, नवरा रात्रंदिवस कष्ट करतोय, पड इथं माझ्या पाया.
हो, मी पण करते, मी काय तर बसून.
मग आता लावू का तुझ्या पाया पडायला? लावती का मला? आणि तू पडतोय तुझ्या बायकोच्या पायावर.
पोटापुरतं मी पण करते लेकरं काम बघत.
होय ना?
10,000 तरी कमवत असेल ना महिन्याला.
हा, तर 10,000 तुझं काताला पुरते का 10,000?
बरं, तुम्ही सांगत पण नाही किती येतात किती नाही, आल्याला पण माहित होऊन देत नाही.
ती पुरीकडे लक्ष ठेवू काय, ती जाईन तिकडं. ए आता गुतल्यावर हाणीन मी बरं का प्रियंका.
गादी बाबा.
गादी गादी गादी.
खुळे घालू लागा जाऊ नका.
खुले नाही, तसे उभे करून ठेव तिथं आणि तिथला पडदा बसून घे. ओके, तिथलं पण पडदे.
ए, बसायचं नसतं ह्याच्यावर सोड. पप्पा चाललं जा पप्पाच्या माग, पाया पडा देवाच्या, फिरायला जा, तिला लय आवडतं. पण गाडीवर चालले उठून.
राधू कुठे आहे का?
पप्पाला उठून.
राधू ट्युशनला गेले का?
सोडून आले तिला.
बरं बरं.
जा पप्पाकडे जा फिरायला.
चल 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 चल.
नवे कपडे घालून जा.
तिला काय घातले तसलं ग? चांगलं घातलं.
अहो, मीच घातलं, भिजत होती म्हणून पाण्यात.
नाही बाबा, कुठं जातो आणि काय हे तर माझे मलाच. अय्यो.